राम कृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो, वारकरी गेले बघा. आज दुयादस आहे ना काय?
हा, दुवादस आहे.
दुवादस. तर दुवादस आहे मित्रांनो आज, त्यामुळे आज वारकरी निघून गेलं. काल वारी सगळी झाली, एकादस काल होती. आणि बघू शकता काल इथे सगळी वारकरी होती, इकडं सगळं आमच्या घरापडणं सगळं भरलं होतं. तर 2 दिवसांनी आम्ही गावात जाणार आहे, तुम्हाला तिकडे 2 दिवसांनी गावातलं वातावरण दाखवतोच. तर मित्रांनो इतकं भयंकर इथं गर्दी होती आज, कर्म नाही राव झाले ना. पै पूजा स्टॉप कर गं जरा ते. 2 दिवस झाले जरा ऐकायचे राव, रोहित सवय होती, टाळ बीळ वाजत होतं लय गुडूप झालं. तुम्ही दुकानावर बसलेला, काय दुकानाच्या हलावा?
या वर्षी वारी एक नंबर झाली.
दुडलं किती छापलं?
आले 30-40 हजार रुपये.
चला कुठे जायचं?
कुठे जायचं?
तुमच्या घरात माहित आला आता दुसरीकडे गेलो.
आपलं काय घरी काय ना आपलं काय.
तर मित्रांनो भावी नवरदेव आहेत. पूजा करमते का आज?
काय? नाही, जरा शांत शांत वाटायला लागले, मोकळं मोकळं वाटायला लागले. ह्या टायमिंगला टाळचे ते आवाज यायचे.
मित्रांनो लय भाजी गजर ते वाजायचं इथं. विठायला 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 सारखं 24 तास असायचं चालू. आणि त्यांचा स्वयंपाक वगैरे झाला की आम्हाला जाताना जेवायला ते देऊन गेले, ती पराती भरून भाजी दिली, भात दिलाय. खाल्ला का तो?
खाल्ला की भात भाजी. शिरा खाल्ला.
आम्हाला दिली बगर बिगर, आमच्यात बी वारकरी होती.
तुम्हाला पण दिली का?
बगर बिगर देऊन गेले जाता.
आम्हाला आणायची थोडी बी. बघ आम्हाला दिले काय माहित आहे का, भात दिलता, अजून काय?
आम्हाला जिलबी बिलबी देऊन गेले.
लय भारी असते ते वारकरी आले.
शिरा परत दोन प्रकारच्या भाज्या आहेत.
तर मित्रांनो वारी इतकी भरलेली, किती लोक होती पूजा? अलीकडे जरा इथं.
माझ्या अंदाजानं इथलं सांगत नाही, पूर्ण पंढरपुरातले म्हणलं तर लोक तरी 22 लाखाच्या वरच असतील.
अलीकडे. 20-22 लाखाच्या आसपास पब्लिक होतं मित्रांनो. म्हणजे सगळ्यात बेस्ट वारी भरलेली आतापर्यंत जे रेकॉर्ड ब्रेक केलं.
टार्गेट काय ती?
काय झालं माहित आहे का, कोरोनामुळे जरा वारी भरलीच नव्हती. मागं लॉकडाऊन होतं.
पाऊस लय पडला यावर.
लॉकडाऊन होतं, लॉकडाऊन मध्ये जरा अरे थांब, लॉकडाऊन होतं, लॉकडाऊन मध्ये का नाही पब्लिकला यायला भेटलं नाही. मग दोन मागच्या वारीला चालती वारी चालू, मागच्या वारी पण पण एवढी भरली नव्हती जशी पाहिजे तशी. पण आत्ताची ताजी फ्रेश वारी होती, म्हणजे लोक फ्रेश मस्तपैकी त्यांना यायला भारी वाटत होतं. मागच्या वारीनं वारीला जरा दबकत दबकत बेत बेत आलती. 2-3 वर्ष झालं कोरोनाला.
दोन वर्ष दबकत आलती. ह्या वेळेस मनसोक्त माणसं आली वारीला, काय टेन्शन
लय भारी, म्हणजे वारी एक नंबर भरली.
आपण जायचं पुढच्या वर्षी.
आपण आमचं जायचं चालत ना, रोहित येता या चालत जाणार आहे.
1001% माझं माझ्या तर मनातल्या दिवसापच नाही.
मित्रांनो पुढच्या वर्षीचं नियोजन आम्ही आत्ताच लावायला लागलोय. जर कोण आळंदीवरून पंढरपूरपर्यंत आम्ही चालत येणार आहे, काही जर कोण असेल आम्हाला राहण्यासाठी नियोजन करा मस्तपैकी, आप तुमच्या घरी येऊ, वारकरी म्हणून आम्ही येणार आहे.
ऍडव्हान्स एक वर्ष ऍडव्हान्स मध्ये आधी.
एक वर्ष ऍडव्हान्स सांगतोय बरं का तुम्हाला. तर तुम्ही सगळ्यांनी मिळून कमेंट करा, दादा आमच्याकडे या, आमच्याकडे या. गावाचं नाव बिव सांगा, ते आता आता कुठलं कुठलं गाव लागतंय.
पण आपण कुठल्या मार्गी येणार हे आपल्याला माहिती आहे.
आपण
आपण ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखी मागे येणार आहे.
असं आहे का?
म्हणजे आपण फलटणवरून नाही येत रोहित हो, ज्ञानेश्वर महाराजाची पालखी कुठून येते?
हा.
त्या इंदापूरवरून येते, जेजुरीवरून ही येते हो, तुकाराम महाराजांची येते ना.
जेजुरी, बिजुरी इकडे. अहो इकडे येते फलटण बिलटण, फलटण मार्ग येते ज्ञानेश्वर आणि
असं आहे काय? तर मित्रांनो पालखी कुठल्या मार्ग कुठले मार्ग येते मला कमेंट करून ते पण सांगा, आम्हाला कन्फ्युज झालोय.
एकटं जाऊ नका, मला पण घेऊन जा आपण.
पूर्वी तू येणार आहे पुढल्या वर्षी चालत?
आता ना, आता पुढल्या वर्षीच बोल, आता आता नाही.
ती आत्ताच बोलायला लागली हो, पुढच्या वर्षीच ना आता तुम्ही श्रीपूरला चाललाय ना.
तर मित्रांनो, वारकरी निघून गेले, कर्म नाही राव झाले, म्हणजे असं हरवल्यानेच वाटायला लागले काय तर, आहे का नाही?
हा, 2-3 दिवस झाला गजगज होती, टाळांचा आवाज येत होता, माणसं या टायमिंगला रिंगण घालत होती, ही पोरं तिथं जाऊन धिंगाणा करत होती. मला वैताग घ्यायचा या पोरांना या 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 म्हणून, पण पोरं 10 वाजले तरी पोरं तिथंच त्या रिंगणातच,
आणि आयुष्य काल तर 10 10:30 वाजता आले आणि पप्पा मम्मी ताट दे मला जेवाय बोलवले.
रिंगणाच्या समोरच
तिघं पण ताट घेऊन जायची, पाऊस आला की परत न परत यायची माघारी. परवा दिवशी तर लय मजा झाल्या. गोल्या आंघोळच करून आलाय पा आमटीनं.
जेवायला म्हणले भाज्या अंगावर सांडून आलता,
तर गोल्या पूर्वी आयुष्यात जेवाय गेलता आणि पाऊस आलता. पाऊस आल्यावर काय झालं पूर्वी?
आम्हाला झोपडीतच जागा मिळाली नाही बसायला.
त्यांना झोपडीत बसायला जागा मिळाली नाही, त्यामुळे ताटाखाली पळाला.
तुम्ही घरी पळत आला काय?
सगळं ताटातलं सगळं भिजून गेलं.
इतका भिजून गेलता ताट सगळं. मग तू तिथंच बसली.
नाही,
तर मित्रांनो, आजचा जे आम्हाला भात दिलता का नाही, ते भात इतकं स्वादिष्ट होता का नाही, लय भारी होता.
मलाच कोण दिला नाही तुम्ही.
मलाच पुरलं नाही. त्यांनी तो जातानाच थोडा दिलता आपल्याला, एक ताट भरून दिलता. सगळ्यांचं जेवण झालं आणि आम्हाला पण दिला त्यांनी प्रसाद बिसाद म्हणून दिला, उपीट दिला, शिरा दिला, गोड पण देऊन गेले, तिकीट पण देऊन गेले ते.
सगळ्यांना प्रसाद.
म्हणलं पुढल्या वारीने लवकर या महाराज, म्हणलं आपण एन्जॉय करू काय.
मम्मीने रुक्मावीला दिलाय सगळा भात.
ती आळंदी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी बरोबर येतात ना, त्यामुळे त्यांनी एकादशीच्या आदल्या दिवशी येते ती.
आपण बी त्यांच्या बरोबर जाऊ, म्हणजे इथंच राहायला येते आपल्याला.
काय आपण डायरेक्ट
आपण नेक्स्ट टाइम काय करू माहिती आहे, ह्यांना त्या माणसं होते त्यांना फोन करू महाराजाला. महाराजाला म्हणतो आम्ही पण तुमच्या पालखीत येणार आहे, दिंडीत येणार आहे. त्यांच्या दिंडीमध्ये जायचं ऐक की, आणि हिथं आलं का नाही, हिथं आपल्या घरी मुक्काम करायचं सगळ्यांचा मस्त वेगळी.
काय असतं
कसं आहे डोकं?
काय तुम्हाला ऐका की तुम्हाला सांगू का, इथनं आळंदीला जायचं, तिथं पाया पडायच्या, इथं यायचं, डायरेक्ट दर्शन घ्यायचं विठ्ठलाचं, नामदेव पायरीचं, इथं यायचं.
लात मारू नको, पॅन्ट रे पॅन्ट का.
माणसं आज आम्ही एक भैयाला विचारलं, काल घरी आलते ना व्हिडिओ बघतात म्हणून, म्हणले 2 दिवस झालं लाईनीला लागलेले घरचे, आम्ही पाच नाही 2 5 दिवस म्हणले,
पाच दिवस म्हणले, 5 दिवस झाला लाईन लागलेले म्हणले. त्यांचा काल कुठं तर नंबर आलता.
काल नंबर आलता दर्शनाचा.
अहो वारी लय लांब आहे, लय लांब आहे वारी, गोपाळपूर पर्यंत आहे रोहित.
आपल्या प्लॉट मध्ये असे हे टाकले म्हणजे दर्शन रांग गेले.
काय
गोपाळपूर आपले इंजिनियर सोयरी कॉलेज आहे का, सोयरी
हा.
काय म्हण खुरप,
कॉलेजच्या पुढे आहे.
तर मित्रांनो, हे मंदिरापासून कमीत कमी 5-6 किलोमीटर आहे.
मला तुझी भाषा कळना.
एवढ्या लांब वारीचं दर्शनाचं आहे आणि असल्या पावसात पब्लिक सगळं दर्शनाला थांबलंय. तर
आपलं नशीब किती आहे ना, आपण पंढरपूरात राहायला.
या इथे, या, चला या इथे. काय म्हणताय बोला आता.
आपलं नशीब कसलं भारी आहे म्हणलं आपण पंढरपुरात राहायला.
मग काय राव, आपण काय जर आदल्या जन्मी पुण्य केलं तर या जन्मी आपण पंढरपुरात जन्माला आलोय.
मग काय लोक अमेरिका, फ्रान्स, जपान कुठनं कुठं येते ती. ती एकतर अमेरिकेवरून आलती.
मित्रांनो, इतक्या लांबून येते ते पब्लिक खरंच म्हणजे. आणि एवढं मात्र फिक्स आहे बरं का, देवदर्शन करा, सगळे देवदर्शन करा मस्त. काय
पाऊस यायला लागला, आता कशी जाता?
अहो मला त्याची भाषा कळना, त्याची कुलप म्हणाले, कुलप त्याला खुरप म्हणता येईना हो त्या पोराला.
कोणाचे कोण कोणाला कुल्प?
कुल्पा मला पहिल्यांदा कळलंच नाही कुल्पा.
मग काय, मग आज जाऊ आम्ही जाऊन.
परत लक्ष जावा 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 जावा
तुम्ही बसा इथे, मी इथं बसतो.
तर मित्रांनो, मागं काय आपलं सिल्वर प्ले बटन आहे.
जाऊन या. मला लय आळ.
इकडं माझी बायकून मी आहे, वर पण माझी बायकून मी आहे. आणि इथं महात्मा ज्योतिराव फुले आहेत, सावित्रीबाई फुले, अजून राधाकृष्ण आणि हे देवांचे देव महादेव आणि इथं आई साहेब आहेत.
राधाकृष्ण आहे. महादेव.
जगदंब जगदंब जगदंब.
ते तुळजापूर मधला फोटो ना हो?
हा, तुळजापूर मधला.
हा.
कसा दिसतोय पण फोटो कसा आहे?
ते मग
हार्ट अटॅच होतोय फोटो बघितले, प्रसन्नच होतोय फोटो बघितल्यावर, आहे ना पूजा?
त्याच्या शेजारी लवकरच गोल्ड बटन लागणार आहे.
तर मित्रांनो, हे फोटो कोणी दिला आम्हाला, त्याच्यावर नाव पण आहे, वाचा.
होय,
हा.
हा,
त्याच्या शेजारीच गोल्ड बटन लागणार आहे लवकरच.
लवकरच गोल्ड बटन बघू. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानं सपोर्टनं गोल्ड बटन लागलच लवकर. आमच्या मम्मीला जरा आजार आहे, मम्मी दाखवतो तुम्हाला. मम्मी काय हा?
होय हो. पावसाचं वातावरण झालंय, पावसा पाण्याचं लवकर जाऊन ये.
हो हो आई, काय आलंय ग? हा, मम्मी आमची झोपली या. वारीच नेमकं आजारी पडली या. काय ग, काय मग असू दे आता. काय बरं वाटतंय आता? काय की काय तर आता काय लावलंय? अगे भात तू बी करायचा असतो तर आईला करायला सांगते काय? गब्बर सिंग हो काय कशी पडली बघ, आहे का? टॅन टॅन टिंग रे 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 रे. परे दिसती का तू यात? दिसती का? हाय कर, हाय कर, हाय कर, नाही पत्र्या घरात कोण येईल. कर हाय, कर लवकर हाय. सर तू पत्र्या घरात कोण हाय कर. काय ना टँग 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 टँग. तर चला मित्रांनो, काय जे वारी कशी झाली?
एकदम चांगली झाली, चांगली झाली.
वारकरी गेला, करमतंय का? कर्म नाही का? नाही गजगज वाटत होता होता.
नाही करमत नाही. वारकरी उत्सव चांगलं वाटत.
ए पांढरी पॅन्ट उतर.
काय ते नक्की लक्ष द्यायचं आहे म्हणताय.
हा, जायचंय घेऊ. तर चला मित्रांनो, पाऊस यायला लागला हो का? गोल्या पावसात भिजायला लागला. ये ये घरात चल, घरात चल. बुट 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 बुट. ए, ओ, ये रोहित रोहित ये. तर मित्रांनो चला, आपल्या युट्यूब चॅनलला कोण नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे त्यांना आता आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. जय महाराष्ट्र.